इथे मी तांदूळ थोडेसे भिजत घातलेले आहेत, कारण की संध्याकाळी दूध खीर बनवायची होती. आज सोमवार असल्यामुळे नाही का काहीतरी गोड बनवावं म्हणून तांदूळ भिजत घातलेले होते थोडेसे. वाटताना काय करायचं, तांदळातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आणि थोडंसं मिक्सरला ओबडधोबड वाटून घ्यायचं, लई बारीक वाटून घ्यायचं नाही. आणि इथं हे तांदूळ भिजून संध्याकाळची दिवा आरती वगैरे करत आहे मी. किती छान वाटतंय नाही का प्रसन्न वातावरण. मोबाईलचा टॉर्च चालू केला होता, थोडासा म्हणजे अंधार पडल्यासारखा झाला होता आमच्या इथे आणि लाईट नव्हती थोडे दिवस मावळायला बरोबर तिथे. आणि अचानकच पाहू शकतात तुम्ही मोबाईलची टॉर्च पण गेलेली आहे. म्हणजे मोबाईल म्हणजे चार्जिंग कमी असल्यामुळे नाही का मोबाईलची टॉर्चसुद्धा कमी झालेली आहे, बंद पडली. आणि अचानकच ते किती छान वाटत आहे तरीसुद्धा किती देव माझ्या देवारा वगैरे पहा किती पॉझिटिव्ह वाटत आहे. मी तुम्हाला पूर्ण संपूर्ण वरपासून दाखवत आहे, किती छान वाटत आहे संध्याकाळच्या टायमाला पण. दिवा आरती धूप कापूर लावला होता, एकीकडे तुपाचा दिवा लावला होता एकी आणि मध्यभागी तेलाचा दिवा आहे. प्रसन्न वातावरण झालं होतं. बाहेर तुळशीला पण दिवा वगैरे लावून घेतला होता. इथे पाहू शकतात चिऊचे पाय दिसले असतील तुम्हाला, चिऊ मध्ये मध्ये करते. आणि ते ते उरकल्यानंतर नाही का पीठ वगैरे मळून घेतलं आणि चपात्या वगैरे केल्या, कारण की मुलांना संध्याकाळी भूक लागली होती भरपूर, त्याच्यामुळं मग चपात्या वगैरे करून घेतल्या.
होय हिरोईन.
एकीकडे चपात्या करत आहे आणि एकीकडे दूध गरम करायला ठेवलेलं आहे. त्या दुधामध्येच आपल्याला ते वाटलेले तांदूळ टाकायचे आहेत. असं दुधावर थोडंसं साखर टाकलेलं आहे मी. तांदूळ आणि दूध थोडंसं गरम करून पेस्ट करून मग त्याच्यामध्ये वतून देणार आहे. तोपर्यंत इथे मी चपात्या करून घेते. 4 चपात्या करायच्या होत्या, जास्त नाही करायच्या होत्या, बारक्या बारक्या केल्या होत्या त्या पण 4 चपात्या. आणि इथं मला चिऊ भरपूर त्रास देत होती, पीठ ओढ, कधी काय ओढ, कधी काय ओढ, तिला मी ओरडत होते आणि चपात्या करत होते. बाहेर स्वामी उभा होता, त्याला मी थोडंसं चपाती भाजली नाही का, तो मोडून दिले की ते खात उभा होता. पण इथं चिऊ ना खूप नखरे करत होती. आणि इथं काल संध्याकाळी नाही का माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता, शाळेतली कॉलेजमधली, परत D.Ed कॉलेजमधली माझी मैत्रीण होती, तिचा फोन आला होता. तिची ही परिस्थिती सेम माझ्यासारखीच आहे, तिची काय परिस्थिती माझ्याहून काही वेगळी नाही आहे, तिची आणि माझी परिस्थिती सेमच आहे. तिला मी तेच समजवत होती नाही का, तिची परिस्थिती माझ्यासारखीच हालाकीची आहे.
हात लावली का म्हातारी
तिची थोडी मुलगी मोठी आहे, ती फर्स्ट सेकंडला आहे, ती मुलगी सर्व समजते जाणते. माझे 2 लहान मुलं आहेत, अजून 1.5 वर्षाचे आहेत. मी इथं तुम्हाला एक सांगू का, ज्या घरातला कर्ता पुरुष ना स्ट्रॉंग आणि व्यवस्थित असेल ना, तर त्या घरातल्या बाईला दशा आणि दिशा कधीच येत नाहीत, म्हणजे ते बाईची हाल कधीच होत नाहीत.
ती बाई व्यवस्थित असते, हसून खेळून असते लोकांमध्ये. नाहीतर ज्या घरातले व्यक्ती व्यवस्थित नसतात ना, त्या घरातल्या बायकांना चार लोकांमध्ये व्यवस्थित म्हणजे असं हसून खेळून राहता येत नाही. लोक टॉन्ट वगैरे काही मारून जातात लगेच, हसत नाही, खेळत नाही, हसत नाही, ही बाई कशी आहे, ही बाई. आणि खरं सांगू का, कोणीही असो, माझ्या जागी असो या कोणाच्या जागी असो, त्या बाईला हसू येणारच नाही, कारण की तिच्याच डोक्यात हजारो टेन्शन चाललेले असतात आणि मग ती कशाचं काय हसन आणि कशाचं काय. त्याच्यामुळं म्हणते, ज्या घरातला कर्ता पुरुष व्यवस्थित असला की त्या घरात सगळं हसणं, खेळणं, बागडणं सगळं चालू असतं. आणि ज्या घरात व्यवस्थित नसतो पुरुष, त्या खेळात काय घरात काहीच नसतं बघा. त्या बाईला हजारो विचार करावे लागतात, कसं होईल आजचं भागलं, उद्याचं कसं होईल, काय होईल, याच्यासाठी म्हणून म्हणते की घरातला कर्ता पुरुष व्यवस्थित राहिला तर बाईला घरात बाहेर काम शोधायची, बाहेर काम करायची गरजच पडणार नाही. म्हणून सगळ्यांना सांगते की घरातला कर्ता पुरुष हा स्ट्रॉंग असलं पाहिजे, त्याने स्ट्रॉंगपणा घेतला पाहिजे, त्याने व्यवस्थित राहिलं पाहिजे, स्टँड घेतला पाहिजे, त्याने व्यसन नाही केलं पाहिजे आपल्या मुलांसाठी, लेकरांसाठी, आपल्या बायकोसाठी. एक बाई बाहेरनं म्हणजे घर माहेर सोडून इथं येऊन राहते, म्हणजे लग्न करून आल्यानंतर ती सगळं आपले नाते रस्ते सोडूनच येते की त्यांच्यासाठी, आणि त्यांनी तसं वागावं म्हणल्यावर
पप्पाकड बघ, पप्पाकड.
हे व्यवस्थित राहिल्यावर त्यांनी स्वतः त्यांनी स्टँड घेतल्यावर, स्वतः व्यवस्थित राहिल्यावर, व्यसन नाही केल्यावर ती बाई पण खुश राहते.
आणि नको ना म्हणती का, पळून जाते का?
जसं माहेरात ती खुश असते तशी ती इथं पण खुश राहू शकते. आणि इथं पहा, मी सगळं काम आवरूस का चिऊने काय केलं आहे, कुंकवाचं पंचपाळा आहे ना, कुंकवाचं पंचपाळच पालतं केलेलं आहे, रिकामं केलेलं आहे. कुंकू वगैरे कसं लावून घेतलेलं आहे पाहू शकतात कपाळावर. आणि इथं मी नाही का हे बनवत आहे खीर. मी जे तांदूळ भिजू घातले होते दिवस मावळायला, ते वाटून घेतलेले आहेत मिक्सरला.
गुलाबाची पाकळ्या
त्याच्या दुधामध्ये मी जे काल दिवस मावळायला तांदूळ भिजू घातले होते ते वाटले मिक्सरला, त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आधी, मग नंतर ते मिक्सरला ओबडधोबड वाटून घेतले.
साखर वगैरे सगळं सगळं टाकून झालेलं आहे.
ते ओबडधोबड वाटल्यावर ते नाही का वाळलं वाळलं सुकं सुकंच होतं ते.
पाहू शकता तुम्ही टेक्चर त्याचं.
मग त्याच्यामध्ये थोडीशी जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी साखर मिक्स केली, साखर आणि ते पीठ मिक्स केलं, म्हणजे गुठळ्या होत नाहीत ते दुधामध्ये सोडताना.
त्याला बाहेर ड्रायफ्रूट तसेच टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये त्याचा थोडासा हलका कलर उतरेल, पिंकिश पिंकिश होईल.
ते मग ते सोडून दिलं आणि ड्रायफ्रूट पण करून घेतले. ड्रायफ्रूट देखील मी असंच टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, फ्राय करून घेतलेले नाही आहे तुपामध्ये
चपात्या झाल्या, खीर झालेली आहे.
देखील, तरी देखील खूप छान झालं होतं चवीला दूध खीर. आणि त्याच्यामध्ये माझ्याकडे जे गुलाबाच्या पाकळ्या होत्या खूप छान अशा, म्हणजे फ्रेश एकदम, त्या गुलाबाच्या पाकळ्या अशा तोडून टाकल्या बारीक करून, जेणेकरून दिसायला पण ते भारी दिसत होतं आणि त्याचं नाही का ते टेक्चर त्याच्यात उतरलं होतं. इथं मी बेसनचे चिले बनवत आहे. बेसनचे चिले खूप छान झाले होते, बेसनचे चिले पण मस्त. भाजीला काही नव्हतं त्याच्यामुळे मग बेसनचे चिलेच बनवले डायरेक्ट चपातीसोबत खायला. आणि दूध खीर होती आणि दुपारचं वरण भात होतं, त्याच्यामुळे मग जास्त काय बनवलं नाही आहे.
एवढंच बनवलेलं आहे. पाहू शकता चिले किती छान निघतात आहे अख्खे पूर्ण. इथं पाहू शकतात मॉर्निंगचे दृश्य. झालं किती वाईट सफेद आणि निळ्या रंगाची अपराजिताची फुलं आलेली आहेत. एकदम छान वाटत होतं, निळं पांढरं एकदम झाड झालं होतं, खूप छान वाटत होतं, एकदम भारी वाटत होतं. आणि वरून वातावरण कसलं भारी होतं, त्याच्यामुळे खूपच छान वाटत होतं. पाहू शकतात. आणि माझ्या जास्वंदाच्या झाडाला माहिती नाही काय झालंय, एक 15 दिवस झाले फुलंच येत नाही आहेत. आता पण नेहमी 4-5 4-5 फुलं यायची, एवढंसं छोटंसं झाड होतं कुंडीतलं तरी. हे पहा किती फुलं भारी वाटत आहेत ना अपराजिताची, मस्त.
शी आली का? बस.
हे जेड प्लांट, छोटं जेड प्लांट नाही का कट करून त्याच्यामध्ये लावलेलं आहे मोठ्या लक्ष्मी ट्रीमध्ये. आणि ही आजची माझी देवपूजा साधी सिंपलच केली आज. आज काही नाही केलं जास्त तामझाम, आज साधी सिंपलच केली. आणि भरपूर फुलं निघाली होती, पांढरी निळी, तीच वाहिलेली आहेत. कामं सगळे आवरलेले आहेत घरातले, पाहू शकतात माझ्या मागे घर वगैरे पुसलेलं आहे, आंघोळ्या पिंगोळ्या झालेल्या आहेत मुलांच्या, सगळी कामं आवरलेले आहेत. हॅलो हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. हे पहा माझे सगळे कामं वगैरे आवरलेले आहेत, कुकर झालेला आहे, घर वगैरे पुसून झालेलं आहे, बाहेर पाणी वगैरे घातलेलं आहे, सगळं झालेलं आहे. टायमिंग दाखवते तुम्हाला किती वाजलेले आहेत. वर दिसत आहे का, दिसते का? 12:30 झालेले आहेत. सगळं काम आवरलेले, फक्त कपडे राहिलेत. पाणी आलं आणि गेलंही मला माहीतच पडलं नाही. हे पहा चप्पल कवटाळून उभा आहे का बाबू? मला प दे. हाय कर मावशींना सगळ्या, हाय कर. श्री स्वामी समर्थ कर. खाली टाक हातातलं सगळं, टाक खाली हातातलं चप्पल टाक हातातली खाली. हां, श्री स्वामी समर्थ कर, दोन्ही हात जोडून. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. हो विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. छोटा विठ्ठल वारकरी आहे ना तू, छोटा वारकरी. ना मावशांना हाय कर, हाय कर. श्री स्वामी समर्थ कर. हर हर महादेव. विठ्ठल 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 विठ्ठल. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. छान छान.